सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णाभाऊ. आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की ज्या ज्या वेळेला आपण रायगड असेल, शिवनेरी असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ले चढत असताना, तिथे जात असताना आपण कायम छत्रपती शिवाजी महाराजांचा जो त्यावेळेचा जो कालखंड होता, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कसे दिसत असतील, ते कसे वागायचे, कसे बोलायचे, कसे चालायचे, ह्या सगळ्या गोष्टी आपण आठवून ते गडकिल्ले चढत असतो, त्या गडकिल्ल्यांवरती जात असतो. म्हणजे आपल्याला कुठेतरी तो जिवंत भास आणि त्या सगळ्या गोष्टी आपण जतन आणि स्वतः एक अनुभव घेण्याचं काम करत असतो, लक्षात ठेवा. तसंच साहित्यरत्न लोकशाहीर Annabhau Sathe, आद्य क्रांतिगुरू Lahuji Vastad Salve यांचं जगणं आज बघायला गेलात तर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेले बरेचसे कथा, कादंबऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण रिअल फॅक्टमध्ये अण्णाभाऊ कसे होते हे लोकांना माहिती आहे, पण येणाऱ्या पुढच्या पिढीपर्यंत आपण का नाही नेत, हा सगळ्यात मोठा माझा महत्त्वाचा मुद्दा आहे की अण्णाभाऊ ज्या पद्धतीने जगले, जे विचार करा, देशाचे पंतप्रधान तिथे बोलवतात तर तुम्हाला असेल गरज तर तुम्ही इथे येऊन भेटा, म्हणजे अशा पद्धतीचा आमचा शाहीर होता, आमचा बाप होता. मग आजची जी पिढी आहे ही का एखाद्या राजकीय नेत्याला बळी पडते, हा मोठा प्रश्नचिन्ह येतो. कारण की आपण खरोखर मला असं वाटते राजकीय नेत्यांच्या आणि जे काही आज सोशल मीडियावरती चालू आहे ते ह्या सगळ्या गोष्टीपासून आपण कुठेतरी आपला काहीतरी स्टंट आणि आपली काहीतरी भूमिका ही मांडणं गरजेचं आहे. ते बिंदास बोलत होते आणि आम्ही का गप्प बसायचं, का गप्प बसायचं? गुलामी संपली. आजही मातंग समाजावरती अन्याय अत्याचार होतोय, पण ते होत असताना एखादा नेता का नाही बोलत? ज्या नेत्याला आपण नेता म्हणून मानतो तो नेता का नाही उतरत रस्त्यावरती? चळवळीतला माणूस उतरतोय, मग जो नेता आहे, ज्याच्याकडे अधिकार आहे, तो त्याच्या पक्षाला, त्या संघटनेला का नाही भांडत आहे? किंवा त्याची संघटना कधी त्याचे झेंडे घेऊन उतरली का? या सगळ्या गोष्टी आहेत ना.
म्हणून माझी कळकळीची विनंती आहे समाजातल्या प्रत्येक मुलांना, प्रत्येक समाज बांधवांना की खरोखर अण्णाभाऊ आणि लहुजी यांचा इतिहास हा काय आहे तो आधी जाणून घ्या आणि तो आधी सांगा. आणि तो सांगितल्यावरती आपल्याला कुणी बोलणार नाही की तू हा तुझा बाप आणि तो तुझा बाप. संघर्ष हा आपल्या वाट्याला आहे, अनेकांच्या होता आणि त्यातूनच ते महापुरुष झाले. आपल्याला महापुरुष नाही बनायचं आहे, पण महापुरुषांनी दिलेलं जे आज सगळ्या गोष्टी आहेत त्याला जर का खऱ्या अर्थाने स्वाभिमानाने जर का टिकवायचं असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णाभाऊ.